नमस्कार, गणिताच्या सिरीजमधला हा दुसरा भाग आहे आणि यामध्ये आपण vibhajyatechya kasotya हा संपूर्ण जो प्रकरण आहे किंवा ही संपूर्ण जी कन्सेप्ट आहे ही आपण या ठिकाणी समजून घेणार आहोत. याचा वापर कुठे होतो तर याचा वापर तुम्ही ज्या ठिकाणी मोठे मोठे भागाकार करतात किंवा छोटे छोटे भागाकार करतात तिथं तुमचं भागाकार करण्याची जी प्रोसेस आहे ती एकदम सोपी करून देण्याचं काम हे विभाज्यतेच्या कसोट्या करतात. तर त्यामध्येच पहिली जी कसोटी आहे ती 2ची कसोटी आहे. 2ची कसोटी आहे. 2ची कसोटी काय म्हणते तर 2ची कसोटी 2, 4, 6, 8 आणि 0 हे अंक जर कोणत्याही संख्येच्या एकक स्थानी असतील तर त्या संख्येला 2ने हा निशेष भाग जातो. जसे की उदाहरणार्थ आपण घेऊया 2 3 2 3 4 7 8 आणि 0. तर एकक स्थानी या संख्येच्या एकक स्थानी 0 आहे म्हणून या संख्येला 2ने निशेष भाग जातो. तर आपण या ठिकाणी भाग सुद्धा देऊन बघूया. तर बे एक बे, बे एक बे, उरला परत 1, त्याच्यानंतर हा 4, बे साती 14, परत या ठिकाणी बे त्रिक 6 आणि बे नवे 18 आणि बे शून्य 0. तर या संख्येला 2ने निशेष भाग जातो. हे तुम्ही कशावरून ठरवलं तर एकक स्थानी या संख्येचा 0 आहे. जर एकक स्थानी याच संख्येचा 8 असता तर या संख्येला सुद्धा 2ने निशेष भाग गेला असता. नंतर आहे 3ची कसोटी. 3ची कसोटी एक एक्झाम्पल देतो. 2 3 5 आणि या ठिकाणी 6 हे जे संख्या आहे या संख्येच्या प्रत्येक नंबरची ॲडिशन जर तुम्ही केली तर त्या संख्येला 3ने भाग गेला पाहिजे. तर या पूर्ण संख्येला 3ने भाग जाईल असं तुम्ही डायरेक्टली म्हणू शकता. जसं की 2 अधिक 3 अधिक 5 अधिक 6 या ठिकाणी 2 अधिक 3 5 झाले आणि हे प्लस 5 झाले आणि हे 6 झाले. तर या ठिकाणी 5 अधिक 5 अधिक 6 बरोबर 16 झाले. तर 16ला 3ने डायरेक्ट भाग जात नाही, म्हणजे या संख्येला 3ने भाग जात नाही असं तुम्ही डायरेक्ट म्हणू शकता. तर याच ठिकाणी जर आपण ही संख्या घेतली 1 3 5 आणि 6 आणि याची जर तुम्ही ॲडिशन केली तर या ठिकाणी 1 अधिक 3 अधिक 5 अधिक 6, तर याचं उत्तर काय येतं 1 आणि 3 4, 4 आणि 5 9, 9 आणि 6 15. 15ला हा 3ने निशेष भाग जातो म्हणून ही 3ची कसोटी या ठिकाणी परफेक्ट बसते. त्यानंतर 4ची कसोटी आपण पाहूया. 4ची कसोटी काय म्हणते लक्षात घ्या. 4ची कसोटी ज्या संख्येच्या एकक आणि दशक स्थानचे जे 2 नंबर आहेत त्या संख्येला 4ने जर भाग जात असेल तर ती संख्या 4ने पूर्ण निशेष भाग जाणारी संख्या असेल, जसं की उदाहरणार्थ आपण बघूया 2, 4 आणि 1 आणि 6. या ठिकाणी एकक स्थान आहे 6 आणि दशक स्थान आहे 1, तर ही टोटल संख्या झाली 16. तर 16ला जर 4ने भाग जात असेल तर त्या संख्येला 4ने हा निशेष भाग जातो. तर या ठिकाणी 4 चौक 16. त्यानंतर अजून एक उदाहरण घेऊ, 2, 8, 3, 5, 7. तर आपण या ठिकाणी एकक आणि दशक या संख्या साईडला काढू. 57, 57 भागिले 4 करू, 4 1 4 आणि 4 चौक 16, परत पॉइंट आणि या ठिकाणी 4 दोन्ही 8, तर 14.2 हे उत्तर आलं. तर ही संख्या 4ने विभाज्य नाही असं तुम्ही डायरेक्ट म्हणू शकता. तर तुम्हाला 4ची कसोटी लक्षात आली असेल. त्यानंतर घेऊया आपण 5ची कसोटी. ज्या संख्येच्या एकक स्थानी 0 किंवा 5 असेल त्या संख्येला 5 ने निशेष भाग जाईल. उदाहरणार्थ 2, 4, 8, 0, 3, 2, 0. एकक स्थान काय आहे? 0. एकक, दशक, शतक, हजार, 10,000, लक्ष, 10 लक्ष. एकक स्थान आहे 0. कितीही मोठी संख्या असू द्या, एकक स्थान काय आहे? 0. तर या संख्येला 5 ने निशेष भाग हा जाणार आहे. 5 ने निशेष भाग जाईल. अजून एक उदाहरण घेऊ, 3, 6, 4, 7, 8, 2, 5. ज्या संख्येच्या एकक स्थानी 5 सुद्धा असेल त्या संख्येला आपण 5 ने हा भाग जाणार आहे, लक्षात असू द्या. त्यानंतर आहे 6ची कसोटी. 6ची कसोटी काय म्हणते? ज्या संख्येला 2 आणि 3 या दोन्ही संख्यांनी निशेष भाग जातो त्या संख्येला 6 ने सुद्धा भाग जातो. उदाहरणार्थ जसं की 0, 3, 6, 9 आणि परत 3. तर या संख्येला 2 ने भाग जातोय का हे अगोदर आपल्याला चेक करून घ्यावं लागेल. या ठिकाणी एकक स्थानी 0 आहे म्हणजे या संख्येला 2 ने भाग जातो, 2, 4, 6, 8, 0. त्यानंतर 3 ने भाग जातो का, कसं चेक करायचं आहे? 3 अधिक 9 अधिक 6 अधिक 3 अधिक 0. तर या ठिकाणी झाले हे 12, 12 प्लस 6 18, 18 प्लस 3 21. तर 21 ला 3 ने पूर्ण भाग जातो. त्यानंतर डायरेक्ट तुम्हाला जर करायचं असेल तर या ठिकाणी 3 1 3, 3 3 9 भाग जातोय, 3 2 6, 3 3 1 3, निशेष काय उरतोय 0. तर या संख्येला सुद्धा 6 ने भाग जातो. तर 6ची कसोटी तुम्हाला समजली असेल. अजून एक उदाहरण या ठिकाणी पाहूया, 8 1 3 6 9 या संख्येला 2 ने भाग जातो, कारण या ठिकाणी एकक स्थानी हा 8 आहे. काय आहे? 8 आहे. तर आता परत आता आपण याची काय करायचे, बेरीज करायची आहे किंवा डायरेक्ट तुम्ही सोडू शकता. 3 त्रिक 9, 3 दुनी 6, 3 1 3, 8 आणि 1 9 म्हणजे 3 त्रिक 9. तर या संख्येला 3 ने सुद्धा भाग जातोय आणि 6 ने सुद्धा भाग जातोय आणि 2 ने सुद्धा भाग जातोय. म्हणजेच ज्या संख्येला 2 आणि 3 ने भाग जातो त्या संख्येला 6 ने सुद्धा भाग जातो. त्यानंतर आहे 8ची कसोटी. तर 8ची कसोटी काय म्हणते, उदाहरणार्थ आपण या ठिकाणी पाहू 824, 3 4 5 आणि 7. ज्या संख्येच्या एकक दशक शतक स्थानातील किमतीला 8 ने भाग जात असेल, जसं की 824 एकक दशक शतक ही संख्या बाहेर काढली आणि हिला जर 8 ने आपण भाग दिला तर 8 1 8, 8 त्रिक 24 या संख्येला 8 ने निशेष भाग जातो. तर तुम्ही डायरेक्ट समजू शकता की या संपूर्ण संख्येला 8 ने निशेष भाग जातो. त्यानंतर आपण या ठिकाणी अजून एक उदाहरण घेऊ, 840 2 3 7 8 4 5 3 2. तर या ठिकाणी तुम्हाला हे 3 नंबर घ्यायचे आहेत, हे साईडला काढायचे आहेत आणि याला 8 ने भाग द्यायचा आहे. 8 1 8, 8 पंच 40 म्हणजे या संख्येला, या संपूर्ण संख्येला 8 ने भाग जातो. जर तुम्हाला पेपरमध्ये असा प्रश्न आला की हा नंबर दिलाय आणि या नंबरला 8 ने भाग जातो का, तर तुम्हाला अशा पद्धतीने हा प्रश्न सॉल्व्ह करावा लागेल. त्यानंतर आहे 9ची कसोटी. 9ची कसोटी काय म्हणते, ज्या संख्येला 3 ने भाग जातो त्या संख्येला 9 ने सुद्धा भाग जातो. तर उदाहरणार्थ आपण पाहू 3 6 9 0 3 6 3 6. तर या संख्येला 3 ने भाग जातो का हे अगोदर आपल्याला चेक करावं लागेल. तर ते कसं चेक करायचं तुम्हाला माहिती आहे, डायरेक्ट तुम्ही चेक करू शकता. 3 1 3, 3 2 6, 3 3 9, 3 1 3, 3 2 6, 3 1 3, 3 2 6 या ठिकाणी या संख्येला 3 ने पूर्ण भाग जातो, म्हणजे याच संख्येला 9 ने सुद्धा पूर्ण भाग जातो. तुम्हाला जर बेरीज करायची असेल तर बेरीज सुद्धा तुम्ही करू शकता. 3 अधिक 6 अधिक 9 अधिक 0 अधिक 3 अधिक 6 अधिक 3 अधिक 6. या ठिकाणी हे झाले 9, हे झाले 9, 9 9 18, परत हे 9, 9 त्रिक 27, परत हे 9, 9 चौक 36, 36 ला 3 ने पूर्ण भाग जातो. 3 9 30 आणि 12 त्रिक 36. तर या ठिकाणी 9 ला 9ने सुद्धा या संपूर्ण संख्येला भाग जातो. त्यानंतर अजून तुम्ही कोणतीही संख्या जर घेतली आणि याच पद्धतीने जर तुम्ही सॉल्व्ह केलं तर तुमचं उत्तर हे 100% येईल. आणि तुम्ही या संख्येला 9ने निशेष भाग जातो का हे जर तुम्हाला कोणी विचारलं तर तुम्ही हो किंवा नाही याचं उत्तर तुमच्याकडे लगेच असेल. त्यानंतर आहे 10ची कसोटी. 10ची कसोटी, 10ची कसोटी, 10ची कसोटी काय म्हणते? ज्या संख्येच्या एकक स्थानी 0 असेल, ज्या संख्येच्या एकक स्थानी 0 असेल, जसं की 3 4 5 6 7 8 9 10 9 8 9 आणि 0. अजून या ठिकाणी कितीही जरी 0 लावले तुम्ही तरी या पूर्ण संख्येला 10ने भाग जाईल. जसं की 50, 10 5 50, 60, 90, त्याच्यानंतर 1000, 1 लाख, 2 लाख, 3 लाख, 5 लाख. ज्या संख्येच्या एकक स्थानी 0 असेल त्या संख्येला 10ने संपूर्ण भाग जाईल. तर या संपूर्ण आपण 10 पर्यंत ज्या कसोट्या आहेत त्या पाहिलेल्या आहेत. जर तुम्हाला यामध्ये काही डाऊट्स असतील तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता. तुम्ही जर चॅनलला नवीन आला असाल तर चॅनलला लवकरात लवकर सबस्क्राईब करून ठेवा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून की लवकरात लवकर तुमच्यापर्यंत आपला व्हिडिओ पोहोचेल आणि तुम्ही लवकरात लवकर स्टडीला लागणार आहे.